केळी चांगली आहेत, घ्यायची.
हम्म. 60.
हो, पाऊस पडतोय.
पाऊस पडतोय.
हो, पाऊस नाही पडत इथे, पडतच पाणी. कोबी पण महाग आहे यार, म्हणजे ऑलमोस्ट कोबी 48 प्लस, म्हणजे ऑलमोस्ट 70 रियालला आहे, 70 रुपीजला आहे कोबी किलो. आता जोर दिला तर लगेच फुगून जाईल, बट इनफ आहे. जास्त फिरवत राहिलं तर ती कडक होते. नाही थोडे हे बघा, तुम्ही बघितलेच, मी ऑलरेडी दाखवले. वा, काय वास येतोय यार. मंडळींनो नमस्कार, मी जयेश तुमचं स्वागत करतो. मी आहे आता सलवा रोडला. मी व्हिडिओ बनवणं थोडंसं लेट केलं आणि आपली गाडी आली, छोटीशी आहे. <laughs> ही जी बिल्डिंग आहे हिला शॉपिटल, असं शॉपिटल का काहीतरी बोलतात. इथे काय मिळतं माहिती आहे, पूर्ण एक्सेसरीज मिळते जी कम्प्युटरची आपल्याला आहे ना, कम्प्युटर रिलेटेड जेवढ्या पण गोष्टी आहेत त्या ह्या बिल्डिंगमध्ये मिळतात. आणि ही बिल्डिंग आहे मुशरीबला, मुशरीबचं हे आणि हे मुशरीबचं डाऊनटाऊन, म्हणजे जिथे ती ट्राम चालते ना, आम्ही लास्ट टाइम आलो होतो ती ही वाली. आणि ही शॉपिटलची बिल्डिंग, शॉपिटल का शॉपिटर असं काहीतरी नाव आहे, मला एक्झॅक्टली माहिती नाही प्रोनाऊन्सिएशन काय आहे तिचं. आणि ही आली मेट्रोची बस फ्री राईडमध्ये. कशी जाते बघा, झनकन जाते, सुपकन, झापूक झुपूक सुप जाते ती. चला आपण जाऊया. आजचं क्लायमेट थोडंसं मस्त आहे, जास्त गरमी पण नाही आणि कारण हवा आहे ना. आणि ही करवाची बस आहे, हिला पैसे द्यावे लागतात आपल्याला आणि ती लालवालीला पैसे नाही द्यायचे. Am I right? This one we have to pay na, this green bus?
Yeah.
And for red bus is free, sir?
And also, you pay by your card.
Pay by card.
Yes.
Ah, okay.
For the metro bus card. Yeah.
तो सांगतोय ग्रीन मध्ये आपला मेट्रो बस कार्ड चालतो, तिकडे नाही चालत. तिकडे ते फ्री आहे मला माहिती आहे. येते वेळी इकडे आलो होतो बट काय व्हिडिओ बनवली नाही, बट बोललो आता जाते वेळी तर बनवूया. थांबा दाखवतो तुम्हाला मी कुठे आहे आता. आणि हे सलवा रोड आहे. आलो होतो, थोडंसं काम होतं आणि हा मोठा माणूस आहे, मीटिंग होती जरा म्हणून आलो होतो. तर रोड बघा एकदम क्लास आणि गरमी बिरमी आहे. How are you brother?
I'm fine.
Fine. Where are you from?
Yes. I'm from Ghana.
Ghana. चला मंडळीनं, आपल्याला उबर ड्रायव्हर आहे, ते घाणामधून आहेत आणि क्लास आहे, मस्त मजा असते कारण सगळे एकत्र फ्रेंडली राहतो आम्ही लोक, तर चांगली आहे. आणि बघा होलसेल मार्केट स्ट्रीट, मी ह्या लोकेशनला आहे सध्या. येते वेळी गाडी चांगली आली होती, मस्त मोठी होती. आता मी येते वेळी व्हिडिओज नाही बनवली, बोललो सोडून देत होते, कंटाळा आलाय. बट आता जाते वेळी मन आवरत नव्हतं म्हणून बनवतोय.
चला, हे बघा बाहेर बघा कसं आहे. लिमॅक्स अल जझीरा पेट्रोल स्टेशन असं काय आहे बाहेरचं. आणि आम्ही आता सिग्नल आलोय. Also doing sometimes.
Yes, sometimes if I'm not driving and someone is driving me, I also do some videos.
For TikTok or what? For you?
No, no, no. I don't go. I'm not on social media.
Just for fun only. Yeah.
Yeah, just for fun. Sometimes I just keep watching myself like that.
Okay, okay.
And sometimes I send back home my friends there.
Okay. Now I understand.
But I'm not in social media. I don't like
<laughs> You don't like? Why you don't like?
because not waste of time.
It's waste of time.
Yeah, yes, waste of time.
<laughs>
Some of people they using social media to make their money.
Okay.
But for me, I'm not in social media to earn. So
Okay, okay. But for me, I'm making for <laughs> money only.
oh, that's okay, no problem.
Not money for, but it's like kind of like, fun.
For fun.
Yeah.
I'm okay, it's okay, no problem.
Because see, if I'm sitting here now, if I will sit like, I cannot talk like this. Oh, I will sit. Oh, I have to go there. But if I make video, I will talk like that.
Mm.
So that's the main reason.
Mm, it's okay.
Yeah, it's okay sometimes like this. चला मित्रांनो, आपण काय आपली मला काय इंग्लिश विंग्लिश येत नाही हो, जरा शिकायचे मला, जरा शिकवा तुम्ही, जर कोणी असेल तर प्लीज मला क्लासेस घ्यायचे आहेत इंग्लिशचे. <laughs> तर काय बोलताय? वाव, ते बघा झुंबर, बघा केवढे मोठे मोठे झुंबर टाकले तिकडे यार. तसं काय चाललंय आपली लाईफमध्ये आणि थोडंसं अप डाऊन्स चालू आहेत म्हणजे व्हिडिओजचे पण आपल्या. हा मला बघून, ह्या गेज बघून आहे ना, मला मुंबईचा आपला जो वर्ली सी लिंक आहे त्याची आठवण आली. वर्ली सी लिंकला पण टाकले तसेच. Life is going, days coming, going, coming, going, nothing, entertainment.
<laughs> Every day like that, huh?
Yeah, how's your business? Good?
Yeah, it's good.
That's good. चला, ही लाल गाडी बघा तिथे उभी आहे, मस्त गाडी उभी आहे. हा बघा भाऊ बघा काय घेऊन चाललाय. अरे बापरे, जीवापेक्षा बोंगा मोठा बोलतात ना, तसं करून चाललंय भाऊ. I am just making videos like fun for entertainment.
No, no problem.
Yeah, sometimes we have to be relax, like so, just like that.
Yeah, it's okay. Even me, when I am not driving, I also do the same.
आज घरी उतू मॅडम सोडे बनवत आहेत आणि सोडे बनतात आणि व्हिडिओ बनवणार ना असं होणारच नाही. सोडे हे बघा, तुम्ही बघितलेच, मी ऑलरेडी दाखवले. वा, काय वास येतोय यार, क्लास. आणि चला सोडे बनवूया. सोडे आणि काय होतो, सोडे आणि चपाती. चपातीला पीठ मळलेलं आहे. आम्हाला जावं लागणार आहे परत लुलूला, म्हणजे कधी, उद्या. उद्या हां, तर उद्या परत आम्हाला, उद्या फ्रायडे आहे, सो लुलूला जावंच लागेल, कारण एक हप्ता नाही, 10 दिवस झाले बरोबर. सो जाऊ. चला, सोड्यांची भाजी आज बनते, सोडे बनतात यार. भाजी बनवू शकतात का सुकटं यमी हा, एकदम भारी. चला मंडळीनो, सोडे खायला या, दाखवतो तुम्हाला कसे झाले. आता अंडी आमच्याकडे स्टॉक भरलेला आहे आणि कोथिंबीर आहे, बाकी सगळ्या गोष्टी आहेत. मेन पार्ट आपलं उसरी. साईडला आपलं सोडं होत आहेत, सोडे सोडे, आणि एक साईडला आपली चपाती. चला, चपाती शिकवणं हे काय इझी हो, हे आम्ही 5 वर्ष काम केलंय. आता काय हात भासतो एवढंच. फुग फुग फुगत का नाही तू, फुगणारे फुगणारे फुगणारे, फुग फुग, फुगताय फुगताय कसे. <laughs> आता जोर दिला तर लगेच फुगून जाईल, बट इनफ आहे. जास्त फिरवत राहिलं तर ती कडक होते. तर चपाती केल्या आहेत उतून या स्पेशल सोड्यांसोबत मजा. मंडळीनो, उतूने काही तिच्यासाठी जेवण बनवलं नाही, सो आपण तिच्यासाठी दही आणूया. जाऊया दही आणायला, दही आणायला. ऊन आहे पूर्ण, मस्त क्लायमेट आहे सध्या, जास्त ऊन पण नाही लागत आणि हवा आहे, सो थोडं चांगलं वाटतं. आणि आम्ही भाऊ शाळेत आलाय.
आणि ही आपली ग्रॉसरी. आपलं दही कुठे बघूया. दही दही आपल्या इकडे आहे. दोन आयटम घेतलात, एक दही आणि एक आईस्क्रीम. स्कूल बस दोन आयटम घेऊन जाऊया घरी. भाऊ बघा कसं चालतंय, झोपकन जाईल बघा आता कसा तो गेला. चला आता जाऊया घरी. असं काय डेली लाईफ चालू आहे. आणि चलो आलो घरी. असं काही सोड्यांचा रस्सा झाला आहे मजबूत, उसरे विसरे टाकून आणि सोबत चपाती. या जेवायला सोडे चपाती. मंडळीनो चला जाऊ. वाजले सध्या 11 आणि आम्ही चाललोय बाहेर खाली. तर मला जस्ट आता हे भेटलंय, म्हणजे आमच्या डोअरला लावलेलं होतं. सो प्राइजेस भेटलेत, म्हणजे उद्या फ्रायडे आहे ना, सो त्या लोकांकडे ऑफर आहे. सो मी तुम्हाला दाखवतो काय काय ऑफर आहे. तुझ्या हातात देतो मोबाईल बघा असं. <clears throat> तर ऑफर, वीकेंड ऑफर. ओके, कांदा 1.75 रियालला आहे, म्हणजे ऑलमोस्ट 40 रियाल, 40 रुपये किलो, 40 ते 35 रुपये. टोमॅटो पण सेम, बटाटे पण सेम, आणि गाजर 48 रुपये किलो. चला हां, तर कंटिन्यू. अजून काय? हो पाऊस पडतोय.
पाऊस पडतोय.
हो, पाऊस नाही पडत इथं, पडतच पाणी. कोबी पण महाग आहे यार, म्हणजे ऑलमोस्ट कोबी 48 प्लस, म्हणजे ऑलमोस्ट 70 रियालला आहे, 70 रुपीजला आहे कोबी किलो. आणि काळा भोपळा पण सेम, then flower पण सेम.
<chuckles>
आईला हा काय चुरण आहे काय? हा चुरण बघ किती महाग आहे.
हम्म.
चला नेक्स्ट पेजला येऊया आपण. हे काय ऑरेंज आहे, ॲपल आहे, महाग आहेत, खूप महाग आहेत. द्राक्ष पण खूप महाग आहेत. तुम्ही मल्टिप्लाय बाय म्हणजे इंटू गुणेले 24 केलं तर सगळ्या तुम्हाला प्राइस मिळून जातील. आईला बघा ही किती कोळंबी 12 रुपये, म्हणजे 12 इंटू 24 करा, तुम्हाला प्राइस मिळून जाईल. म्हणजे ऑलमोस्ट 300 पर्यंत पकडा. आणि हे काय आपल्याला माहिती नाही, हे आपल्याकडचे नाही, कोळंबीच सांगू शकतो. आणि रोहू फिश बघा 6.5 riyal. Okay, then chicken, fresh chicken हा 18. हे काय आहे, हे आपलं नाही आहे, हे मटन आहे. ऑलमोस्ट 700-800 होतात. नंतर मग हे सगळे बदाम बिदाम काजू काजू बिजू बघा प्राइजेस.
हवा खूप सुटले आज. अंडी बघा 8 रियाल, ओ एवढं महाग आहे. तेल बघ इथे असं 13 रियाल आहे.
अंडी स्वस्त आहेत. त्या दिवशी 15ने आणला
अंडी स्वस्त आहेत 13. तो हे खूप स्वस्त आहे बघ तेल 13 रियालला 3 लिटर, खूप स्वस्त आहे.
तेल.
आपल्याला इथे जावं लागेल.
कुठे आहे ते?
हे आहे FF mart. आपल्याला जावं लागेल, आपल्याला ऑइलची गरज आहे. सो उद्या आपण ऑइल आणायला जाऊ. ओके चलो, फॉलो मी. हे आता तर आम्ही फिरतोय, चालायला आलोय. जस्ट बघितली, बोललो उशीर कशाला चांगल्या गोष्टीला. ते आहे ना काहीतरी, कल करे सो आज,
आज तर सॉरी.
आज करे सो अब, असं काहीतरी आहे ते, तेच ते त्यासाठीच बघून जाऊ. आता जेवढं दिसलंय बोललो बघून येऊया काय आहे ते. सो चल आपल्याला तिकडे, आपण आलो होतो इकडे मेट्रो स्टेशनच्या इकडे, आता तिकडे जावं लागेल परत. उद्या सुट्टी आहे म्हणून फिरतोय. बोललो चल आज इकडे खूप सारे लोक आहेत बाहेर बसलेली, म्हणून बोललो आपण पण जाऊया बाहेर. आणि मस्त हवा सुटले, एकदम थंडगार, गरमीतून पण थंड हवा सुटले, म्हणून फिरतोय आम्ही. कारण हे परत आम्हाला अनुभवायला मिळणार नाहीये. गरम नंतर पण अशी गरम हवा येणार आहे. सो फिरतोय. हे बघा मस्त, हे बघ लाईट भारी वाटते ना, येलो येलो. केळी चांगली आहेत घ्यायची.
हम्म.
हो तर आपली आईस्क्रीम बघत असते ती. कोणती मॅग्नम?
हम्म.
कितीला आहे?
ब्लॅकबेरी आहे.
कितीला आहे ती?
बघ केवढीशी.
<laughs> न्यूटेला ना. आलो होतो आम्ही फक्त घेण्यासाठी, काय तेल बघण्यासाठी आलो होतो.
तेल तर राहिलाच बाजूला.
तेल राहिलं बा, तुला भलताच घेत राहिलं. चल बनपाव नाही,
नाही त्याला हे
क्रीमवाला जो येतो तो आपल्याकडे जातो.
Burger burger.
बरं बरोबर. चल आपल्याला घे आता कोणते घ्यायचे.
हे
चौकात आहोत माहिती आहे, हा नजमाचा चौक आहे. आणि होतो तिथे बिल करते आता आणि बिलिंग करते होतो. झाले आम्ही ही बिल्डिंग, म्हणजे मी इथे आल्यापासून आहे ना ही बिल्डिंग बंदच होती आणि आता तिचं काम झालंय ऑलरेडी. म्हणजे मस्त वाटते बिल्डिंग ना, नवीन नवीन. पण मन
هذا ما بيصور المشكلة بعدين بيصور.
मंडळींनो विचारलेत आम्ही, आम्हाला काय राहायचं तर नाही, पण चांगली आहे. कारण मी ज्या दिवसा म्हणजे इकडे मनसुरात मी आलो होतो ना, तिथून ही बंदच होती बिल्डिंग, म्हणजे कम्प्लिटली बंद होती. आता झाले चालू, म्हणजे काम चालू आहे, सगळ्या लाइटिंग चालू केलेल्या आहेत. सो चांगले आहेत. आणि 2 BHK 3 BHK मोठीवाली फॅमिली, पूर्ण फॅमिली आहे.
फॅमिली रूम.
आणि अजून कोणीच नाही, म्हणजे अजून काम चालू आहे. अजून एक महिना जाईल बोलतो ना तो.
हम्म.
चला मस्त वाटतंय जरा.
मस्त वाटतं आतमध्ये.
हा बाल्कनी थोडीशी, बाल्कनी नाही आहे ती, थोडस अटॅच आहे.
हम्म. अटॅच आहे.
चला जाऊया. चला मंडळीनो, फेक हो फेक. तर आलो घरी, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुर्तास बाय.